मया अरे मया ओय मया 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 बाबा. देवा वाचून सुनार माझ झुरतय मन हा. देवा वाचून सुनार माझ झुरतय मन हा. देवा वाचून देऊळ सुन, अरे देवा वाचून देऊळ सुन, या देवळाला पुसत कोण, या देवळाला पुसत कोण, वाढला घना नर माझ झुरतय मन हा.
आज हे आमच्या दोघांसाठी खूप पुण्याची गोष्ट आहे की आज दत्त महाराजांची जयंती आहे आणि आमच्या दोघांच्या लग्नाच्या नंतर सर्वप्रथम या ठिकाणी कुंभार महाराजांच्या मुळे आम्हाला एवढं मोठं योग आला. खरं तर जसं देवाच्या चरणी लीन होते तसं कुंभार महाराजांच्या चरणी मी लीन होते. खरं तर कुंभार हा मूर्ती घडवत असतो आणि मला असं वाटतं की तुम्ही मूर्ती घडवता घडवता भक्त घडवण्याचं काम सुद्धा या माध्यमातून करताय, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. खरं तर आज माझ्या माहेरी जर बघितलं तर माझ्या माहेरी जे माझं घर आहे त्याच्या समोरच स्वामींचा मठ आहे आणि लहानपणापासून माझ्या वडिलांना आईंना मी स्वामींची भक्ती करताना, स्वामीचं आत्मचिंतन करताना, त्यांचा जप करताना, नामस्मरण करताना मी बघितलेलं आहे. आणि या भागामध्ये सुद्धा स्वामींचा भक्तवर्ग हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. खरंच स्वामींचे विचार हे लहान बालकापर्यंत, महिलांपर्यंत, पुरुषांपर्यंत पोहोचवले पाहिजे आणि जे कोणी भविष्यामध्ये हे करेल, जो करतो, मला वाटतं त्याला देवाचा महिमा कळल्याशिवाय राहणार नाही आणि देवाची भेट झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. आणि या सगळ्या कार्यासाठी आम्ही सगळेजण शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्या त्या निमित्तानं तुमच्या चरणी प्रार्थना करतो, स्वामींचरणी प्रार्थना करतो, दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि स्वामींच्या चरणी लीन होताना त्यांना एकच मागणं मानेल की या ठिकाणी महिला वर्ग आमच्या मोठ्या संख्येनं आहेत, तर त्यांच्या कपाळाचं कुंकू दत्त महाराजांनी आणि स्वामी महाराजांनी कायमस्वरूपी अबाधित ठेवावं आणि त्या अखंड सौभाग्यवती राहाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.
नारायण ये रे पाहू पाहू विचारून, तुझ विण कोण आहे, कोण आहे मज.
रवं भजे. रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमिद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदंष्ट्रमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.